नमस्कार, मी किशोरी. आम्ही शेतामध्ये चाललेलो आहे आणि शेतामध्ये आम्हाला ट्रॅक्टर आणि टेलर न्यायची या. त्याच्यासाठी की नाही ह्या टेलरमध्ये जे वाडं होतं ना ते खाली करून घेतोय आणि मग आम्ही निघणारच आहे शेतामध्ये. सगळं वाडं खाली करून घेतलेलं आहे आणि गाईचा आणि म्हशीचा चारा पाणी पण करून घेतलेलं आहे. घरचं तर सगळं काम आवरलेलं आहे. आता आम्ही निघालेलो आहे शेतामध्ये आणि शेतामध्ये काय काय काम करणार आहे ते आज तुम्हाला मी माझ्या या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. आता आम्ही निघालेलो आहे शेतामध्ये आणि शेत इथनं थोडंसं थोड्याशाच अंतरावरती आहे. तर त्यांनी आणलेलं आहे पाठीमागनं ट्रॅक्टर. मला म्हणत होते बस, पण मी नाही बसलेली, कारण उगं ट्रॅक्टरमध्ये बस उतर करण्यापेक्षा चालत गेलेलंच चांगलं आणि तेवढाच आपला पण व्यायाम होतोय. आणि इकडं आपली आहे निडव्याची ही बाग. अजून आम्ही निडव्याची कमळं मोडलेली नाहीत. आम्हाला घड ज्यावेळेस भरपूर होते ना साडेतीनशे त्यावेळेसच मोडायचं. आता आम्ही आलेलो आहे शेतामध्ये. येऊन ब दहा पंधरा मिनटं झाली. आलं की मी रील्स नाही बनवला, व्हिडिओ नाही घेतला. आणि इथं चा चालू केलेलं आहे वेचायला. तर आम्ही असली खोडं केळीची जी आहेत ना ती वेचतोय आणि केळीचं जे सोलपाट आहे ना कुठं कुठं ते वेचतोय, कारण आम्हाला बेड जे टाकायचं आहेत ना त्या बेडला परत ते आडवं येऊ नये म्हणून ट्रॅक्टरवाल्यांनी सांगितले की सगळं वेचून स्वच्छ करा. तर वेचायला चालू केलेलं आहे आणि गोळा करून ट्रॅक्टरमध्ये भरणार आहे. आम्ही इथला रानातला सगळं जे असलं आहे ना ते पण वेचतोय आणि मधी मधी अशी दगड आलेत ना ते पण वेचून घेतोय. आणि मी प्रत्येक वेळेस ज्यावेळेस नांगरट करेन ना आणि रानाची मशागत करेन ना त्यावेळेस अशी दगड आलेली असतात ना ती पूर्ण वेचून घेतो, म्हणजे रान पण निर्मळ होतो. आणि आता अवजार जरी चालवलं ना ट्रॅक्टर ही शेतामध्ये तरी दगडामुळं त्यांचं अवजार खराब होत नाही. आम्ही कारण भाड्याचा ट्रॅक्टर लावतो ना त्याच्यामुळं. आणि मी दगड वेचूनच घेत असते शेतातनं नेहमी. तर कुठं कुठंच आहे ती आणि जास्त मोठी पण नाही ती, सारखी वेचल्यामुळं दगड नसतेच जास्त, पण वेचून घेतोच असते तेवढी. इळा आणि केळीचं सोलपाट जे आहे ना ते इळ्याने काढावं लागतं या. आपल्याला इथं मल्चिंग पेपर हातरून घ्यायचा आहे, त्याच्यामुळं मग हे असलं जे कचरा आहे ना केळीचा सगळं सोलपाट ते काढून घ्यायचंय, नाहीतर ह्या सोलपाट जे आहे ना त्याचं खात लय भारी होतं शेतामध्ये जास्त दिवस राहिल्यावर.
तर इथं आम्ही अशा टणटण्या काढून घेतोय ट्रॅक्टरने आणि नंतर आता रस्त्यावरती काढून सोडणार आहे आणि नंतर आम्ही घरी घेऊन जाणार आहे त्यांना. तर इथल्या काढतोय बघा, लय झाले त्या दोन्ही साईडने केळी होती त्याच्यामुळे इथल्या टणटण्या काढताच आल्या नव्हत्या आम्हाला आणि लय राडा झालाय. तर त्यांना म्हणलं स्वच्छ करून घेऊ. टणटण्याच्या मुळ्या जास्त मोठ्या लांब नसत्या त्या, लगेचच निघत्या त्या आणि फणात अडकून तर लगेचच निघत्या त्या.